नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज दिनांक 30 मार्च 2025 आणि आता दुपारचे 3 वाजून 15 मिनटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, येत्या पुढील 24 तासामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता असून हवामान खात्याने येत्या पुढील 24 तासासाठी या 9 जिल्ह्यांना वादळी पावसाचा इशारा दिलेला असून या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, येत्या पुढील 24 तासामध्ये आपल्या राज्यातील खास करून मराठवाड्याचा काही भाग आहे, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आहे, दक्षिण महाराष्ट्र आहे, कोकण विभाग आहे, सोबतच उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. यामध्ये हवामान खात्याने येत्या पुढील 24 तासासाठी म्हणजेच उद्याला सायंकाळपर्यंत नंदुरबार आहे, त्याच्यानंतर धुळे आहे, नाशिक आहे, या जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासोबत आपल्याला मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होईल असा अंदाज देण्यात आलेला आहे. यासोबतच पालघर आहे, त्यानंतर ठाणे, अहिल्यानगर आहे, या जिल्ह्यांनासुद्धा पुढील 24 तासासाठी येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होईल असा अंदाज देण्यात आलेला आहे. त्यानंतर सांगली आहे, सातारा आहे, कोल्हापूर आहे, सोबतच सिंधुदुर्ग आहे, या जिल्ह्यांनासुद्धा हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये सुद्धा विजांच्या कडकडासोबत मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानंतर मुंबई आहे, रायगड आहे, पुणे आहे, सोबतच रत्नागिरी आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, जळगाव आहे, सोबतच बीड आहे, धाराशिव आहे, लातूर आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे.